या अभंगाच्या माध्यमातून संतांचं उपकार वर्णन करताय आणि उपकार वर्णन करत असताना कदाचित तुकोबारायांच्या वाणीला कुठंतरी पूर्ण विराम येत असेल, कुठंतरी मनामध्ये प्रश्न निर्माण होत असेल आणि कुठंतरी हे वर्णन करत असताना सुरुवातच कशी करावी ह्याच्या द्विधा मनस्थितीमध्ये तुकोबाराय असतील. सुरुवात कुठून करावी, कशी करावं आणि काय सांगावं या द्विधा मनस्थितीमध्ये कदाचित तुकोबाराय असतील आणि म्हणून तुकोबारायने अभंगाची सुरुवात केली. काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू या अभंगाच्या माध्यमातून सुरुवात केली म्हणजे काय, काही सांगण्यासारखं काही नाहीच का? का सांगण्यासारखं इतकं आहे की ते वर्णनच करता येत नाही का? हा प्रश्न निर्माण होतो. कारण सुरुवात केली काय व्याकरणाच्या भाषेमधून बोलायचं झालं तर या ठिकाणी प्रश्नार्थ निर्माण होतो, प्रश्न मनाला पडतो किंवा या ठिकाणी एक असं विस्मयाबोधक ओवी चरण तयार होतो की ज्याच्यामधून काहीतरी वेगळा आगळा भाव प्रकट होणार आहे. मग ह्या पुढ अभंगाच्या जेव्हा उत्तरार्धामध्ये जातो, अभंगाच्या पहिल्या चरणाच्या उत्तरार्धामध्ये जातो आणि द्वितीय चरणामध्ये प्रवेश करतो ना, तेव्हा काय ह्या शब्दाचं वर्णन आपल्याला, काय ह्या शब्दाचा अं, प्रयोजन आपल्या लक्षामध्ये येतं की काय प्रयोजनार्थ हा शब्द वापरलेला आहे. तुकोबाराय सांगू लागले, काय सांगू आता संतांचे उपकार. इथपर्यंत ठीक आहे, पण पुढे सांगू लागले, मज निरंतर जागविती, मला निरंतर जाग ठेवण्याचं काम संतांनी केलेलं आहे म्हणून माझ्यावरती उपकार आहेत. तरी सुद्धा काय ह्या शब्दाचा अर्थ किंवा बोध स्पष्ट होत नाही. हे तर येणंच त्यांचं उपकारासाठी आहे, येणंच त्यांचं उपकारासाठी आहे, कारण आले ते स्वतःसाठी आलेच नाहीत. हा महत्वाचा विषय आहे. आणि मग तुकोबाराय सांगतात की काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. मग साधकाला प्रश्न आहे ना, किंवा तुम्हा मलाही प्रश्न निर्माण होऊ शकतो की जाग ठेवण्याचं काम केलं म्हणजे काय केलं, आम्ही का झोपले होतो का?
आम्ही का सदैव झोपतच चालतो का? हा जरी लौकिक स्वरूपाचा अर्थ असला तर तुम्ही आम्ही कोण आहोत ह्याचा विसर तुम्हा आम्हाला पडला. हा. कोण आहोत, कुठून आलो, कुठं जायचंय, कशासाठी आलो? हा, आईच्या पोटातून आलो, स्मशानात जायचंय, आलो कशासाठी? बांध कोरायला, लग्न मोडायला आणि व्यवहार तोडायला, सप्तबंद पडायला. कशासाठी आलो ह्याचा अर्थ तुम्हा आम्हाला कळला नाही. कारण आल्यावरती पंचरत्नामध्ये गीतेमध्ये वर्णन आले, आता तिकडे लय घुसायला नको. हा ठीक आहे. पण याला स्पर्श झाला षडविकारांचा आम्ही विसरून गेलो. कारण कशासाठी आलो होतो? येताना एक शब्द देऊन आलो, एक वचन.
उठा जागे व्हा रे.